मी आणि माझी बायको सांभाळते.
खुद का बिजनेस स्टार्टअप करके
पण माझं सजेशन असेल की
कम रेंज में आपको सबसे बेस्ट क्वालिटी।
तुमच्या सबस्क्रायबरला फुल छूट आहे.
आता दोघांपैकी मला कन्फ्युजन झालं आहे. आणि याची प्राईस काय सगळ्यांची?
120 पर्यंत डिफरंट डिफरंट ब्रँड आणखीन.
शादी ब्याह के हिसाब से सबसे ज़्यादा हमारे।
आपला ॲक्च्युली फायदा पण झाला, कारण कसं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा lohar chawl मध्ये असलेल्या Mangaldas Market मध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपयोगी गोष्ट पाहणार आहोत, ते म्हणजे घड्याळ. घड्याळ ही अशी गोष्ट आहे की जी प्रत्येकाला असतेच, लागतेच आणि तो प्रत्येकजण यूज करतोच. ॲक्च्युली 3-4 महिन्यापूर्वी मी धनश्रीला एक घड्याळ घेतलं होतं, हां, ज्याचं नाव म्हणजे त्यांच्या ब्रँडचं नाव आहे एलरिक म्हणून, आणि ते कसं हसबंड वाईफ दोघं मिळून हा बिझनेस करत असतात. तर मी जे हां, आणि मी ऑनलाईन मागवलं होतं, म्हणजे 3-4 महिन्यापूर्वी.
आम्ही ऑनलाईन मागवलं.
त्या घड्याळ एवढं आवडलं आणि वेबसाईट चेक करता करता मला तिकडे खालती समजलं की ह्यांचं जे शॉप आहे ते मुंबईमध्येच आहे आणि इथे lohar chawl मध्ये. तर त्यांच्याशी मी विचारपूस करून ठरवलं की ही व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचवूया. ही व्हिडिओ बनवण्यामागचं उद्दिष्ट असं आहे की आपण सिंगल पीस पण घेऊ शकतो, म्हणजे आपल्या स्वतःच्या यूजसाठी, किंवा आपण गिफ्टिंगसाठी पण घेऊ शकतो, म्हणजे कोणाला देण्यासाठी वगैरे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण बिझनेससाठी पण घेऊ शकतो. अजून एक गोष्ट म्हणजे तिन्ही कॅटेगरीमध्ये प्राईसचं डिफरंट हे येईलच. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारचे त्यांचे प्राईस काय आहे आणि इतर गोष्टी. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बघा, इथे आपण बघू शकतो, ही मी तुम्हाला दाखवतोय ती एलरिकची वेबसाईट आहे, ज्याच्यावरती आपल्याला भरपूर watches दिसत आहेत आणि आपल्याला व्हरायटी पण खूप तिकडे बघायला मिळेल आणि प्राईस पण एकदम चांगले आहेत. आणि ही वेबसाईट चेक करता करता खालती सगळ्यात गेल्यावरती ना मला ॲक्च्युली इकडे ह्यांचा ॲड्रेस दिसला, तो हा बघा हा ॲड्रेस, आणि या ॲड्रेसवरती मी इथे पोचलो. हा ॲड्रेस आहे ते इकडे आहे, ती lohar chawl आहे आणि हा Mangaldas Market चा एरिया आहे आणि इथे आल्यावरती ही बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगच्या आपण सेकंड फ्लोअरला आपण आता जात आहोत. चला, तरी बघा आपण आता फायनली पोचलो आहोत या alric Lifestyle जवळ आणि इथे बघू शकतो ह्यांची वेबसाईट आहे आणि याच वेबसाईटवरनं मी ऑर्डर केलं होतं. चला तर चला, आपण इथे आतमध्ये आलेलो आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
हां नमस्कार. इथे दिनेश दादा आहेत जे एलरिकच्या ब्रँडचे ओनर आहेत. हां लावा लावा तिकडे लावा. हां, आपण काल कॉन्टॅक्ट केला होता.
हा.
हां हां, तर कसं आहे की आम्ही ॲक्च्युली तुमच्या वेबसाईटवरनं आम्ही घड्याळ मागवलं होतं, म्हणजे हिच्यासाठी, आणि आम्हाला ते खूप आवडलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला पहिलं माहिती पण नव्हतं की तुमचं शॉप हे मुंबईमध्ये आहे. तर म्हटलं की ते चेक करता करता मला कळालं, म्हणून म्हटलं की इथे जाऊन म्हटलं लोकांपर्यंत ही गोष्ट.
चांगला गेले ना तुम्ही इकडे आला.
हां हां,
इकडे आमची ऑफिस आहे आणि
मला सांगा, हे जे एलरिकचा जो ब्रँड आहे watches चा, तो मार्केटमध्ये किती वर्षापासून आहे?
5 वर्षापासून आहे दादा.
अच्छा, 5 वर्ष झाली म्हणजे तुम्ही इकडे.
हां, मी आणि माझी बायको सांभाळते.
अच्छा, नमस्कार ताई. हां, आणि तुमच्याकडे तरी किती प्रकारचे व्हरायटी असतात तरी watches मध्ये?
आमच्याकडे खूप व्हरायटी आहे. डायमंड स्टडेड आहे, स्लिम स्लिम पाहिजे स्लिम आहे. लेडीजमध्ये खूप व्हरायटी आहे. मोर 120पर्यंत डिफरंट डिफरंट ब्रँड आणखीन कलर आहे.
काय बोलता, 120 प्रकारचे?
हां, तुम्ही बघा ना, सगळे डिस्प्ले लावलेले आहे. तुम्ही क्लोजअप घ्या.
हां, आपण इथे बघू शकतो बरं. ॲक्च्युली असं जेव्हा असते ना, म्हणजे वेबसाईट असू दे किंवा असू दे, तेव्हा आपल्याला घ्यायचं असेल ना तेव्हा कन्फ्युजन असते, म्हणजे कुठला घ्यायचा कुठला नाही घ्यायचा ते.
मग आता इथे एक महत्त्वाचं होतं की इथे समजा कोणाला घ्यायचं असेल, समजा सिंगल पीस वगैरे, तर कसं काय असेल, इथे येऊ शकतात की?
इकडे होलसेलसाठी पाहिजे तर इकडे या, नाहीतर आमच्या वेबसाईट आहे, मी तुम्हाला लिंक देणार, तुम्ही तिकडे टाका, वेबसाईटवरून मागवा शकता.
हां. ओके. म्हणजे जर कोणाला सिंगल पीस वगैरे घ्यायचं असेल तर जसं मी खरेदी केलं, हां, मी जशी खरेदी केली की तुमच्या वेबसाईटवरनं घेतलं तिकडून, आणि जर कोणाला जर जास्त घ्यायचे असेल तर किती मिनिमम किती पीससाठी इथे?
तर वेबसाईट हां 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 मिनिमम 3 पीस इकडे यायचे तर 3 पीस घ्यायला लागेल. आणखीन मी खूप डिस्काउंट देणार तुमच्या सबस्क्रायबरला.
अच्छा, म्हणजे कमीत कमी 3 पीस घ्यायचे असेल तर लोकांनी इथे यावं.
हां, एक ऑफिसमध्ये येऊन घेऊन जा शकताय.
ओके. तुमच्याकडले असे आपण घड्याळ बघू शकतो का ज्याची जास्त मागणी आहे लोकांना?
खूप आहे, डायमंड स्टडेड आहे, हे बघा, एकदम खूप मागणी आहे. मोठा पट्टा पण आहे, डायल पण वेगळे वेगळे आहे, हे नाही हे पण आहे, खूप चालत आहे.
हां. हां, हे बघा इथे पण आहे.
आमचे सुपर हिट ब्रँड आहे, हे नाही टॉप सेलरमध्ये हे आहे आमच्या. हे बघा, हे 4 वेगळे वेगळे डिझाईन, वेगळे वेगळे कलर, हे आमचे टॉप सेलर आहे.
अच्छा, हां. हां, म्हणजे ऑप्शन भरपूर आहे लोकांना इकडे.
हां, ऑफिसला पाहिजे, हां,
हे छान वाटतंय.
अरे हां, एकदम हा रिच वाटतो,
मस्त आहे.
ऑफिससाठी मॅट फिनिश एकदम.
मस्त वाटतो ना एकदम कलर आणि रिच एकदम वाटतो हा.
हो.
आणि याची प्राइस काय सगळ्यांची?
हे 778, 800, 950 असाच असतात.
ओके, म्हणजे 1000च्या आतल्या रेंजला सगळ्या.
हां, हा सगळ्या 1000च्या आतमध्ये येणार.
ओके, 1000च्या आतल्या रेंजला. मग समजा त्यांना होलसेलमध्ये आणि रिटेलमध्ये वेबसाईटवर काय डिफरन्स असू शकतो का लोकांना घेण्याचा?
हा खूप डिफरंट, होलसेलमध्ये खूप डिफरंट भेटणार. का कोणाला वेडिंगच्या गिफ्टसाठी पाहिजे तर आम्ही खूप डिस्काउंट करून देणार, त्यांना इकडे यायला लागेल.
ओके. ओके. आणि तुमची डिलिव्हरी होते जी वेबसाईटवरनं होते ती कुठे कुठपर्यंत जाते?
ऑल ओव्हर इंडिया, काश्मीर, आसामला जाते, टॉप नॉर्थ, दिल्ली जाते, बेंगलोर जे जाते, कर्नाटकमध्ये सगळं जातं. ऑल ओव्हर इंडिया डिलेवरी आहे. जिकडे जिकडे ॲमेझॉनची शिपिंग आहे तिकडे तिकडे आमचा माल जातो.
अच्छा.
जिकडे जिकडे डिलेवरीची शिपिंग आहे तिकडे आमचा माल जातो. जिकडे जे इकॉम एक्सप्रेस आहे, ब्लू डार्ट आहे, आमची सगळे पिनकोडवर तुम्हाला भेटेल डिलेवरी.
हां, म्हणजे लोकं म्हणजे घर बसल्या सगळं चॉईस करून हे सर्व मागवू शकतात.
हा
मस्त. आणि ॲक्च्युली तुम्हाला या बिझनेसमध्ये येण्यासाठी म्हणजे तुमची काही अशी आयडिया होती का, म्हणजे येण्यासाठी खास कारण?
मी अगोदर करतो होतो इम्पोर्टेड watches चा काम. मला लागला की आमच्या इंडियाचा ब्रँड काय नाही याच्यात, खूप वेगळे वेगळे ब्रँड आहे.
हां, हां.
मी मग माझ्या एलरिक इंडियाचा ब्रँड बनवला.
हां.
आणखीन आता माणसांना मी खूप चान्स देणार, त्यांना बिझनेस करायचे, त्यांना त्यांचे ब्रँड बनायचे तर मी फुल हेल्प करणार.
हां. आणि असे पण तुमच्याकडे लोकं असतील ना जे घर बसल्या बिझनेस करतायत?
हा सेलिंगला खूप माझे ग्राहक आहे जो माझ्याकडून माल घेऊन एलरिकचा माल तो शॉप्सीवर विकतात, फ्लिपकार्टवर विकतात, आणखीन तुमच्या मिशोवर विकतात.
म्हणजे हां.
आम्ही त्यांना ब्रँडचा लेटर देतात, आमच्या एलरिकचा ब्रँड ऑथोरायझेशन लेटर देतात. लेकिन त्याच्यामुळे त्याला मिनिमम 300 पीस घ्यायला लागेल.
अच्छा, बिझनेस करण्यासाठी.
हां, बिझनेस आहे 300 पीस. नाही नाही, बाकी ब्रँड ऑथोरायझेशन लेटर वेटर सगळे आम्ही देईन.
ओके.
आमच्या रजिस्टर ब्रँड आहे, तुम्ही ऑनलाईन बघू शकता, ते आर पण लिहिलेलं आहे, Alric R, it is registered brand.
वा, मस्त. हां. हां, register. हां.
आणखीन कोणा माझे मुंबईच्या माणसाला या सगळ्या महाराष्ट्राच्या माणसाला कोणाला आपले खुदचे ब्रँड करणार असलं तर तो पण मी करून देत.
ओके.
हां, तुमच्या दिमागावर कोणी नाम आहे, अहो तुम्हाला तुमच्या ब्रँड करायचे, त्याची क्वांटिटी वेगळी लागेल, लेकिन सगळं बिझनेस मी सेटअप करून देणार.
हां. हां.
म्हणजे ते सगळे गाईड करणार
वा, मस्त.
हां
तुम्हाला.
हां, नाही, कारण कसं आहे की असे पण असतात की लोकांना बिझनेस करण्याची इच्छा आहे, पण कसा तो मार्ग नसतो किंवा सांगणारा कोण नसतो, अशा भरपूर साऱ्या गोष्टी असतात.
हां, नाही, मी खूप पूर्ण हेल्प करणार त्याला. वेबसाईट बनवायला, त्यांना मिशोवर ऑनलाईन पोर्टलवर एंट्री करायला देणार.
हां.
खाली त्यांना GST घ्यायचे, माल मी बनवून देणार, लिस्टिंग कसं करायची मी दाखवणार.
हां.
शॉप्सीमध्ये, मिशोमध्ये खूप माल आपला जातो. रोज 10-20 पीस ऑर्डर पाठवू शकतात माणसा घर बसत.
हां. आणि तुमच्याकडे जे घड्याळ आहे त्याची सगळं मिनिमम कॉस्टिंग कितीपासून चालू होते?
मिनिमम 778, 750.
अच्छा. आणि मग त्याचं वॉरंटीचं वगैरे कसं काय असतं?
हां, वॉरंटी 6 महिन्याची वॉरंटी असते मशीनची.
ओके.
हां, आणखीन होलसेल करणार तर आम्ही 9 महिन्याची वॉरंटी देणार होलसेलवाल्यांना.
अच्छा. हां.
रिटेल घेणार तर 6 महिन्याची मशीनची वॉरंटी आहे.
हे दोघं मिळून इथे मस्तपैकी छान पॅकिंग करून ठेवतायत. तुम्हाला ऑर्डरबद्दल सांगायचं झालं तर ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरून तुम्ही हे घड्याळं ऑर्डर करू शकता. पण माझं सजेशन असेल की तुम्ही यांच्या वेबसाईटवरनंच ऑर्डर करा, म्हणजे ते तुम्हाला जास्त सोयीस्कर पडेल आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे तुम्हाला डिस्काउंटसुद्धा मिळेल.
ताई, मला एक सांगा की तुम्ही या दादांबरोबर 5 वर्ष तुम्ही या बिझनेसमध्ये आहात, तर मला तुमचा अनुभव ऐकायला नक्कीच आवडेल की तुम्हाला याच्यामध्ये काय वाटलं आतापर्यंत?
अच्छा लगता है ये काम करके, खुद का बिजनेस स्टार्टअप करके अच्छा लगता है.
हां. हां. हां.
मैं चाहूँगी और भी लेडीज़ आएँ, अपना कुछ स्टार्टअप करें, मीशो में, शॉपसी में, फ्लिपकार्ट में, उनको जैसा अच्छा लगे.
हां. हां.
जैसे आज हमारा बिजनेस इतना ग्रो कर रहा है, मैं चाहूँगी वो लोग भी आके ग्रो करें, हमारे साथ जुड़ें और हमसे बिजनेस करें, हमारे साथ बिजनेस करें.
हां, बरोबर. हां. हां.
हमारा माइंडसेट यही था कि जैसे बड़े बड़े ब्रांड्स हैं वो काफ़ी एक्सपेंसिव हो जाते हैं रेट्स में, तो हमारा ये था कि हम इकोनॉमिकल रेट्स हम रखें, हम कम रेंज में आपको सबसे बेस्ट क्वालिटी और सबसे यूनिक क्वालिटी आपको दें और सबसे कुछ अलग ही हमारा होए और मेड इन इंडिया हो.
हां. हां. हां.
हम ये चाह रहे थे ताकि आपके लिए सबसे बेस्ट हो.
हां. कारण कसं लोकांची पण, हां, नाही, आणि लोकांची पण तीच रिक्वायरमेंट असते की कमी पैशामध्ये चांगला काहीतरी मिळेल.
हाँ जी, हाँ जी, बिल्कुल बिल्कुल.
हां.
तो मैं आपको दिखा सकती हूँ, जैसे हमने कुछ अलग किया है, आप देख सकते हो.
हां, दाखवा. हां. हां. वेगळ्या वेगळ्या डायमंड विमंड असे वेगळे वेगळे.
हाँ जी, हाँ जी, डायमंड स्टडेड आप वैसे ब्रांड में आप देखने जाओगे तो वो काफ़ी आपको एक्सपेंसिव मिलेगा, लेकिन हमारे यहाँ पे आपको बहुत कम रेंज में मिलेगा.
हां.
आप आके आप देख सकते हैं.
हां. मस्त. किती आहेत ना चॉईससाठी?
बहुत सारी है, मैं सर जी बहुत सारी है.
कन्फ्यूज होत आहे.
हां.
ये देखिए, ये बहुत प्यारी लगती है,
हां, एकदम सिम्पल आणि मस्त.
बहुत सिंपल एंड सोबर। जैसे किसी को वेडिंग के लिए मतलब ऐसे चाहिए होता है तो वो ज़्यादा करके ये डायमंड्स वगैरह पहनना पसंद करते हैं। लेडीज़ को तो you know how कैसा सबको अच्छा लगता है।
हां. तर हे बघा, इथे आता डिलिव्हरीचा हा मित्र या ठिकाणी आलेला आहे सगळं पिकअप करण्यासाठी आणि हे इथून आता डिलिव्हरी होते. हे यांचं ॲक्च्युली दररोजचं काम आहे. तर मी तुम्हाला एलरिकच्या watches च्या इथे मी तुम्हाला जास्तीत जास्त माहिती दिली. आता असं झालं की आम्ही धनश्रीसाठी मी एक वॉच मागवला होता जो वेबसाईटवर होता आणि आम्ही या ठिकाणी आलो, माहिती देण्याच्या उद्देशाने आलो. पण मला ॲक्च्युली ना हे दोन वॉच आवडले, जो ब्लॅक आहे आणि ग्रे आहे. पण आता दोघांपैकी मला कन्फ्युजन झालं आहे की कुठला घ्यायचा आहे तो. तर धनश्रीबरोबर डिस्कस करून मी घेतो कुठला तो. पण सांगायचं असं आहे की इकडे जर तुम्हाला यायचं असेल तर कमीत कमी 3 watches घ्यायचे असतात. जर तुम्हाला इथे या 3पेक्षा जास्त, इकडे असं आहे की तुम्ही स्वतःचा बिझनेस पण करू शकतात किंवा कोणाला गिफ्टिंग वगैरे करत असेल तर. पण ऑप्शन खूप सारे आहेत लेडीजसाठी. लेडीजसाठी असं आहे की फक्त आपण असं नाही की फक्त लेडीजच खरेदी करणार, प्रत्येकाची कोणाची आई असते, कोणाची बहीण असते, कोणाची बायको असते, तर कोणाची मैत्रीण वगैरे असते. तर तुम्ही त्यांच्यासाठी पण या ठिकाणाहून नक्की खरेदी करू शकतात. आता मी बघतो याच्यामधलं धनश्री कुठला चॉईस करते ते. दिनेश दादा, मला एक सांगा की समजा आता तुम्ही बोलतात ना की वेबसाईटवरनं सिंगल पीस घ्यायचं असेल तर वेबसाईटवरनं, आणि जर होलसेलमध्ये घ्यायचं असेल तर तुमच्या या शॉपला कोणी पण व्हिजिट करायचं. पण समजा कोणाला होलसेलमध्ये जर कोणाला पाहिजे असेल तर ॲट अ टाईम इथे जर कोणी आल्यावरती कितीतरी पण त्यांना तुम्ही पीस प्रोव्हाइड करू शकतात.
आमच्याकडे खूप माल आहे. पूर्ण माझ्या पाठीमागे बघा, पूर्ण स्टॉक आहे आमच्याकडे.
हां.
2-2.5 हजार पीस एक दात मागले तर भेट आम्ही देऊ शकतात त्यांना.
ओके.
सेम डेमध्ये डिस्पॅच देऊ शकता.
अच्छा.
लेकिन तो आमचे ब्रँडचा आहे.
हां.
अगर कोणाला त्यांचे ब्रँडच्या बनवायला लागेल तर त्याचा आम्हाला 10 ते 12 दिवसचा टाईम लागेल.
हां. ओके, म्हणजे घड्याळं तुमची असतील, पॅटर्न तुमचे असेल, फक्त नाव त्यांचं असेल.
नाव त्यांची कंपनीचे असतील, त्याच्यात 10 ते 12 दिवस लागणार.
ओके. ओके. आणि अजून एक होतं की आता तुमच्या इकडे तुम्ही आता 5 वर्ष आहेत म्हटल्यावरती तुम्हाला ह्याच्यामध्ये जास्त एक्सपिरियन्स आहे. पण कसं आहे की तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे लोकं येतात म्हणजे होलसेल कॅटेगरीसाठी?
होलसेल कॅटेगरीसाठी दुकानवाला माणसं येतात, ई कॉमर्सवाला येतात, कोणाच्या घराला बर्थडे आहे, शादी आहे, तो ते सगळे माणसं इकडे येतात.
ओके.
कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी आमच्याकडे बँकाचे माणसं येतात, तो कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी आमच्याकडून घेतात ते watches होलसेलमध्ये.
हां. ओके. हां, म्हणजे ॲक्च्युली रिटर्न गिफ्टसाठी पण चांगला ऑप्शन आहे.
हा, रिटर्न गिफ्टसाठी.
हां, आणि म्हणजे कसं आहे की रिटेलच्या मानाने होलसेल जर घेतलं तर प्राईस एवढी कमी पण होऊन जाते.
होलसेलच्या खूप रेटमध्ये डिफरन्स असणार.
हां.
मी इकडे तुम्ही जर ऑफिसमध्ये येणार होलसेलसाठी, मी तुम्हाला रेट डिस्क्लोज करणार.
हां.
आता व्हिडिओमध्ये मी रेट डिस्क्लोज करू शकत नाही.
हां, आता तुम्ही एवढं सगळं करतात म्हणजे होलसेल रिटेल पूर्ण इंडियामध्ये तुम्ही आहे, प्लस तुमचा ब्रँड पण तुमचा आहे, तर डिस्ट्रीब्युटरशिप वगैरे तुम्ही देऊ शकतात ना कोणाला पाहिजे असेल तर?
हा, एलरिकची डिस्ट्रीब्युटरशिप मी देऊ शकतात.
हां.
माणसाला कसा पाहिजे, त्यांना सिटीची डिस्ट्रीब्युटरशिप पाहिजे, आम्ही सिटीची डिस्ट्रीब्युटरशिप देऊ शकतात.
हां.
त्यांना पूर्ण स्टेटची पाहिजे, समजू महाराष्ट्र स्टेट एंटायर स्टेटची पाहिजे, आम्ही त्या पण देऊ शकतात त्यांना.
ओके. आणि इथे बघू शकतो आपण डिस्प्लेला भरपूर सारे watches लावलेले आहेत आणि एवढे वॉच आहेत ना ते चॉईस करता करता ॲक्च्युली कन्फ्युजन होणार. आणि एक महत्त्वाचा प्रश्न होता की लेडीजचेच फक्त आहेत की जेंट्सचे पण मिळू शकतात?
जेंट्सचे पण आयटम आहे माझ्याकडे PDFमध्ये. मी पर्सनली लेडीजमध्ये खूप काम करतात.
ओके.
जेंट्सच्या पण भेटेल.
ओके, म्हणजे वेबसाईटवरती वगैरे जर कोणाला पाहिजे असेल तर तसं ऑप्शन आहे जेंट्ससाठी?
मला वेबसाईटवर नाही, माझ्या बँड्रात मी फोकस आहे लेडीजची वॉचामध्ये, पण माझ्या PDF होलसेलमध्ये काय कोणाला पाहिजे जेंट्सची वॉच तर भेटणार.
ओके. ओके. हां, म्हणजे जर तुम्हाला जर कोणी कॉन्टॅक्ट केला मग तुम्ही त्यांना व्हॉट्सअपला सर्व PDFची तुमची जी आहे फाईल ती पाठवू शकता.
हा हा पाठवू शकतो.
त्याच्यामध्ये सगळे तिकडे ऑप्शन आहेत.
आहे, जेंट्सचे आहे, लेडीजचे पण दोघे आहे.
ओके.
आपण हा घेऊया. हा छान वाटतोय.
ओके. दिनेश दादा, ॲक्च्युली आम्हाला हा वॉच आवडला, म्हणजे हा ग्रेवाला.
हा दादा. फाईन.
तर कसं आहे की हे आम्हाला आता 3 पीस घ्यायला लागतील ना. आता सर्वात महत्त्वाचा विषय, जर आम्ही हा सिंगल पीस घेतला असता तुमच्या वेबसाईटवरनं तर हा कितीला पडला असता आम्हाला?
799ची प्राईज आहे त्याच्यात.
म्हणजे 800 रुपये वेबसाईटवरनं.
हां,
आता आम्ही इथे आलो तर आम्हाला इथे 3 पीस घ्यायला लागणार, तर 3 पीसचे मिळून आम्हाला याची प्राईस काय आता?
आत्ता मी तुम्हाला 1500मध्ये तीन देणार. आणखीन तुमचे सबस्क्रायबरला पण तोच भाव देणार.
1500ला?
ओके.
अगर तो तीन पीस मेरे से वेबसाइट पे मंगाएंगे, वो वेबसाइट से पसंद करके मेरे व्हाट्सएप, पर्सनल व्हाट्सएप करेंगे, इधर आने की भी ज़रूरत नहीं है.
हां हां.
मेरे को व्हाट्सएप करेंगे कि सर ये तीन पीस कोरियर करो ये एड्रेस पे, पैसे डाल के 1500 रुपये में मैं दे दूंगा.
ओके, म्हणजे तिथे आमचे 3 घेतले असते तर आमचे 2400 झाले असते, तर ते इथे 1500 रुपये झाले.
1500 रुपये झाले.
म्हणजे तिघांच्या मागे आमचे 900 रुपये वाचले.
वाचले.
मस्त. हा असे वाले 3 तुम्ही पॅक करू शकता.
हा दादा, हे आहे ना, सगळे बॉक्स आहे आमच्याकडे बघा.
हा, खूप व्हरायटी आहे. म्हणजे घेतले आम्ही 3 पण किती पण घेऊ शकता तिकडे.
हे ना, हा किती पण घेऊ शकतो.
हा, ॲक्च्युली पण हे असं घेतलं तर आपला फायदा आहे ना.
मस्त. हा,
आणि कसं 3 आपण कोणाला पण घेऊ शकतो, म्हणजे बहिणीला म्हण किंवा घरातल्या घरात पण 3 घेऊ शकतो.
गिफ्ट देऊ शकतो. हा हा.
आणि कसं त्यांना असं वाटणार की खूप महागातला घेतला आहे. <laughs>
अरे पॅकिंग पण छान आहे यांची, एकदम मस्त.
हा, हे बघा इथे एल्रिकची ब्रँडिंग मस्त. दादा एक अजून एक महत्त्वाचा प्रश्न की आता तर आम्ही हे 3 सेम घेतले, जर कोणाला असं घ्यायचं असेल की कलर वेगळे किंवा पॅटर्नच वेगळा घ्यायचा असेल?
हा. हा, तीन डिफरंट डिफरंट पण घेऊ शकतात, काय नाही. तुमच्या सबस्क्रायबरला फुल छूट आहे. तीनों वेगळे पीस घ्या, वेगळे डिझाईन घ्या, वेगळे कलर घ्या, मी तुम्हाला 1500 मध्ये देणार तुमच्या सबस्क्रायबरना.
हा, नाही ॲक्च्युली मस्त ठेवलं, कारण कसं काय काय ठिकाणी कसं असते माहिती आहे काय, एकच घेऊ शकतो, मग त्याच्यामुळे असं मरण होतं की अरे सेम घेऊन करू काय आम्ही?
नाही नाही, डिफरंट पॅटर्न पण घेऊ शकता, काय हे नाही.
हा, नाही मस्त. आणि हे कसं आहे ॲक्च्युली अजून एक फायदा काय माहिती आहे काय, तुम्ही जर हे 3 घेतलेत ना तर एकच माणूस 3 वापरू शकतो वेगळ्या वेगळ्या ड्रेसिंगवरती.
ड्रेसिंग.
हां
जैसे कि हमारा ब्रांड है alric Watches के लिए, वैसे ही हमारा ब्रांड है इयररिंग्स के लिए भी।
हां,
मैं आपको दिखा सकती हूँ, काफ़ी सारे ऑप्शंस हैं हमारे पास।
म्हणजे तुमच्याकडे जर कोणी असे होलसेलला येतात, म्हणजे बड्डे, लग्न, हां, ते गोष्टी जर घेतल्या तर ही गोष्टीची पण लेडीजसाठी गरज असते.
हाँ जी, हाँ जी, हाँ जी, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। हाँ, ये भी मिलेगा आपको, होलसेल में मिलेगा आपको, रिटेल में भी मिलेगा।
हां, होलसेल आणि त्याचे रेट वगैरे कसे काय असतात बजेटमध्ये?
एकदम नॉमिनल रेट ही है, मतलब कंपेयर टू अदर्स हमारा रेट काफ़ी कम रहेगा।
ओके, त्याच्यामधले आपण काही युनिक बघूया का जे जास्त लोकांना आवडतात ते?
हाँ, शादी ब्याह के हिसाब से सबसे ज़्यादा हमारा, जैसे कि वेडिंग्स में बहुत सब लोग यूनिक पहनना पसंद करते हैं, ऐसे लॉन्ग इयररिंग्स पहनना पसंद करते हैं, झुमके पहनना पसंद करते हैं।
हां
मैं आपको दिखा देती हूँ, जैसे कि ये
हां,
इसमें भी बहुत सारे कलर्स आपको मिलेंगे।
तेच म्हणणार होतो, ॲक्च्युली वेगळ्या वेगळ्या ड्रेसवरती मॅचिंग होऊ शकतात ते.
हाँ जी, मैचिंग मैचिंग करके सब लोग लेके जाते हैं।
हां,
जैसे ये भी है, काफ़ी लॉन्ग इयररिंग्स हैं, देख सकते हैं आप।
एवढे मोठे एकच आहेत ते.
हाँ, इसमें भी अलग अलग कलर्स आपको मिलेंगे।
<laughs>
ओके, अगर किसी को भी हमारा कलेक्शंस पसंद आया हो तो आप हमें व्हाट्सएप कर सकते हैं। हो सके तो please it's a humble request कि आप कॉल ना करें, आप व्हाट्सएप करें ताकि हम इजीली आपको जवाब दे सकें सबको। जैसे कि आप देख सकते हैं हमारा कलेक्शन शादी के लिए, वेडिंग के लिए सबसे ज़्यादा है। ऑक्सोडाइज हमारे पास अवेलेबल है, मिरर वर्क वाले हैं, नॉर्मल भी, डेली वेयर वाले भी हैं, साड़ी में भी आप पहन सकते हो। काफ़ी अच्छा अच्छा कलेक्शन है और काफ़ी चीप रेट में भी है।
हां, मस्त आहे.
हाँ जी सर।
तर चला दादा, येतो. Thank you.
भेटूया नंतर दादा.
हां हां, तुम्हाला
फिर से आना, दर्शन देना.
हां, thank you. तुम्हाला मी याच्यासाठी बोललो कारण की तुमचा एवढा बिझी वेळ होता आणि तुम्ही जास्तीत जास्त माहिती दिलात म्हणून. I hope की ही व्हिडिओ बघून जास्तीत जास्त लोक तुमच्याकडे कॉन्टॅक्ट करतील.
राहुल भाई, मोस्ट welcome any time.
हां, चला, thank you, bye bye bye.
चालो, बाय बाय.
चला ताई, बाय. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मुंबईतील Mangaldas Market येथे असलेल्या एलरिक या ब्रँडजवळ, ज्या ठिकाणी खूप सारे watches उपलब्ध आहे. म्हणजे आपण माहिती देण्यासाठी आलो होतो, पण आपण 3 वॉच घेतले. म्हणजे ह्यांच्याकडे कसं सिंगल घ्यायचं असेल तर वेबसाईटवर नाही, आणि जर 3पेक्षा जास्त घ्यायचं असेल तर ह्यांच्याकडे आपण व्हिजिट करू शकतो. आपला ॲक्च्युली फायदा पण झाला, कारण कसं वेबसाईटवर नाही घेतलं असतं तर आपल्याला 2400 पडले असते 3, इकडे आपल्याला 3 1500ला आपल्याला भेटले. आणि आपण कसं आहे की आपण वेगळे वेगळे व्हरायटीचे वेगळे कलर किंवा वेगळे पॅटर्न पण या ठिकाणावरून घेऊ शकतो. ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरती पण आहेत, पण त्यांच्या वेबसाईटवरती घेतल्यावरती ते आपल्याला जास्त डिस्काउंट मिळतो. तर तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. जास्त घ्यायचं असेल तर बिझनेसच्या दृष्टीने पण व्हिजिट करू शकतात किंवा कोणाला गिफ्टिंगच्या वगैरे आयटमसाठी. आणि सिंगल घ्यायचं असेल तर तुम्ही वेबसाईटवरनं घ्या. आणि जास्तीत जास्त चांगले चांगले होते आणि आपल्याला त्यांनी दादांनी पण चांगली माहिती दिली. तर आता हा व्लॉग आपण इथेच थांबतो. हा व्लॉग कसं वाटलं नक्की कळवा. चॅनलवरती तुम्ही नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ म्हणतोपर्यंत बाय बाय.